दलित चळवळीचा चेहरा अशी ओळख असलेल्या स्वर्गीय विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची आज मनोज जरांगे पाटील यांनी भेट घेतली यावेळी वाकोडे कुटुंबियाचं त्यांनी सांत्वन केलं वाकोडे यांच्या राहत्या घरी मनोज जरांगे पाटील आज पोहोचले होते त्यावेळी त्यांच्यासोबत मोठ्या संख्येने नागरिक विविध पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी कुटुंबियांशी चर्चा चे करताना मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या मागण्या योग्य असून आपण देखील सरकारकडे यासाठी पाठपुरावा करू असा शब्द दिला आहे कुटुंबियांशी भेट घेतल्यानंतर जरांगे पाटील यांनी विजय वाकोडे यांच्या फोटोला आदरांजली वाहिली पण सरकारने दिल्या पाहिजेत त्यांना कारण आणि ह्या कुटुंबाचं तर एवढे नुकसान झालं एवढी हानी झाली अरे बाप ते सांगताना अंगावर काटे येते त्याला त्याच्या अंगावरची ओळ बघितली भयंकर परिस्थिती केली जर पोलिसच आता खुन करायला लागले राहुल गांधी येऊन गेले शरद पवार येऊन गेले अजित पवार सोडलं तर दुसरं सत्ताधारी कुणी आलेलं नाही की ज्यांच्याकडून न्याय मिळाला असेल एस टी लागली नसन वा नसन लागलं त्यांना गरीब माणसं आहेत ती येता या नाही यायचं गरीबाच्या घरी यायला त्यांना वेळ लागतो कारण इथं परभणीपर्यंत एश्ट्या बंद आहेत गर ना सात आठ दहा वर्ष झाली एसट्या लागत नाहीत मंत्रालय इकडे यायला कारण गरीबाची गरज नाही गरीबाची फक्त मतदानापुरती गरज आहे यांना मधल्या काळात नाही पण यापेक्षाही मी आज जाहीरपणानं मुख्यमंत्र्यांना विनंतीपूर्वक सांगतो की ह्या कुटुंबावरती खूप आघात झाला आहे आणि पोलिसांनी इतकी मारहाण केली की त्याचा जीव त्याच्यात गेला आणि जर पोलिस जीव घेणार असली तर पोलिसांना तुम्ही सोडला नाही पाहिजे सगळेचे सगळेमध्ये टाकले पाहिजे याचा छेडा लावला पाहिजे त्यांच्या सगळ्या मागण्या त्यांनी मुख्यमंत्र्यांनी मान्य केल्या पाहिजे तुम्हाला तपासात जर तुम्हाला वाटतंय त्याचा अटॅकनं मृत्यू झाला तर हे शक्य नाही कारण ते सांगतात की रिपोर्ट हे मारहाणी झाला आहे तर हे आहे मुख्यमंत्र्यांसाठी मुख्यमंत्र्यांचे शब्द त्यांच्यासाठी घातक भेटले तुम्ही झाली त्यांची कुटुंबियांची आई आणि भावांचं नेमकं काय का आक्षेप होतं एकूण सरकार आणि घटनेबद्दल त्यांचं असं म्हणणं आहे की सरकार म्हणतंय अटॅकमध्ये आणि आमचं म्हणणं आहे की आमच्याकडे रिपोर्ट आहे की त्यांचा मारहाणी झाला आणि ते ओळ सांगतात ना पण ते इतके ओळ आहेत त्या अंगावर त्यांच्या त्याच्यातलं एक भयानक सांगितलं त्यांनी की ज्यावेळेस ते पोरं पाणी आणि जेवण मागायचे त्या पोलीस स्टेशनला त्यावेळेस पोलिस म्हणायचे कोणाकोणाला भूक लागली आणि मग ज्याला भूक लागली म्हणून ते वर हात करून त्याला बाजूला घ्यायची आणि मग त्याला मारायची आणि इतकं मारायचे आणि मग ते आरडून उरडून पोरांचं झाल्याच्या नंतर मग म्हणायचे भरलं का पोट तुझा जात म्हणजे तु जा मुख्यमंत्री साहेब ही घटना भयंकर आहे बरं तुम्ही याच्यावर लक्ष घाला ते कोण होते काय होते कारण कुटुंब सांगता म्हणजे ते जात म्हणून एखाद्या वेळेस नाही सांगत तर त्यांच्या काळजाचा तुकडा गेला त्यांचा आज लेकरू गेलं म्हणून सांगतोय जरा ही गोष्ट गांभीर्यानं घ्या ह्या ज्या गोष्टी घडल्यात या गोष्टीबद्दल गांभीर्यानं घ्या तुम्ही म्हणलं शेवटपर्यंत कुटुंबियांच्या सोबत असणार मी तर गोरगरीब राज्यातल्या सगळ्या घटना राहणार सुद्धा बीडला अटकेत व्हायचे आहेत तिथली कारवाई आणि इथली कारवाई जर बघितलं तर पोलीस प्रशासन आणि गृहमंत्री असतील मुख्यमंत्री लक्ष खरंच देताय ते असं वाटतंय का लक्ष दिलं असतं तर आतापर्यंत आरोपी आले असते चिलट चालतंय हो हे यांना कोण विचारत आहे शेमोठभर नाहीत ना। ते तपास जर जनतेने हातात घेतला ना मग मुख्यमंत्र्याला गृहमंत्र्याला कळून काय खासका असतो ते ती वेळ येऊ देऊ नका कारण मस्स जोपचे संतोष भाईचे तुम्हाला नुसते कॉल डिटेल घ्यायला कोणी कोणाला मार हर करताना दाखवले आहेत कोणा कोणाला पाठिंबा दिला आहे कोणी कोणाला त्याच्यात संरक्षण दिलं आहे कोणत्या मंत्र्यांनी कोणत्या आमदारानं कोणत्या खासदारानं दिलं आहे कोणी कोणी काय पाठबळ दिलं आहे हे सापडायला वीस वीस दिवस लागतात काय वीस वीस दिवस लागतात तुम्हाला आणि काय त्या कुटुंबाची मागणी आहे ना धनादन करून टाकायची का करत नाही त्याचं फळ यांना बघावं लागणार त्या त्या आणि कोणाचा बाप येऊ दे ते मॅटर दबून देत नसतो मी हा ते पूर्ण बाहेर काढणार टोटल जेवढे जेवढे त्याच्यात सापडणार तुमच्या जर चौकशीत तुम्हाला सापडले नाही किंवा तुम्ही सापडलेलं असून जर सोडले बंदोबस्त मराठी करणार हा पा तुम्ही सतत हे म्हणताय की तपास जनतेने जर घेतला तुम्हाला असं की हे जर नाही झालं तर जनतेचा उद्रेक होईल मी आता काय म्हणत नाही पण एवढंच सांगतो तुम्हाला तपास लागत नसला तर जनता तपास लावणार <laughs> शेवटी बाबा माराव कसं याला सुद्धा खूप किंमत आहे त्याच्या अंग सुद्धा बघू वाटत नाही संतोष भाई भयंकर आहे इतका निर्गुणपणे खून त्या राज्यात देशात पहिल्यांदा दे झाला त्याच्यामुळे सुट्टी नाही तुम्हाला आरोपी सापडत नाहीत अरे चिंतत ते तुम्हाला चापडणार काय मग जनता सापडी तपास जनतेला घ्यावा लागणार मी मग जे बोलतो ते करत असतो मी सुट्टी देत नाही कारण जर तुम्ही सहज लोकांचे जीव घेत असलात मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून सहज सहज तुम्ही जीव घेणार कुठं पैसे देणार किंवा कुठं नोकऱ्या देणार जीव गेला नाही नाही मिळणार कधीच ते आरोपी अटक नाही होणार ज्यांचे ज्यांच्यावरची नावं घेतले जाहीरपणानं कुटुंबानं ते तर मधीच पाहिजे मग ते कोणी पण असू दे कोणत्याही पदावर असू दे शासनाच्या पदावर असू दे किंवा ते मंत्र्याच्या पदावर असू दे किंवा तो सरकारमध्ये असू दे नाही तो कुठं असू दे तेव्हा गेलाच पाहिजे हे मुख्यमंत्र्याचं काम आहे नाही गेलं तर याचा परिणाम तुम्हाला राज्यात भोगावा लागणार आहे मी तर वाढणारच नाही कोण वाचवते बीडच्या आरोपीना असं तुम्हाला वाटते आता सरकारच म्हणायला लागेल ना वाचवतंय सरकारमधला कोण वाचव अरे सरकारमधले वाचवतं म्हणजे सरकारच सगळं त्यांचंच आहे सरकारच त्यांचं आहे दादा जर तुम्हाला साधे कॉल डिटेल निघत नसले साधे कॉल डिटेल जर तुम्हाला निघत नसले संतोष भाई यांचे कोणी कोणाला मारलं कोणी कोणाला फोन -कौन करून सांगितलं नंतर पोलिसांना सोडून द्यायचं सांगितलं हे जे प्रकरण आहेत आता उघडे पडलेत आणि आता तर इतके पडायला लागलेत की ज्यांच्या ज्यांच्यावर दहा पंधरा वर्ष वीस वर्षापूर्वी अन्याय झालं होतं ते सगळे बाहेर निघायला लागले कोणाचा खून झालेला आहे कोणावर तीनशे सात झालेली कोणावरच्या ॲट्रोसिट्या दाबलेल्या आहेत तिथल्या कोणावरती बळच करायला लावलेल्या आहेत त्यांनी म्हणजे हे प्रकरण सगळे बाहेर निघाले कोणाकोणावर किती अन्याय झाला कोणाचे पैसे दाबले कोणाचे जमिनी दाबल्या कोणाचे प्लॉट दाबले हे सगळं बाहेर निघालं लोक स्वतःहून आता बाहेर पडला आणि समाज लोकांनाही सांगतो तुम्ही कोणत्या जातीचे असाल जे जे मॅटर झालेत ना त्या जिल्ह्यात बाहेर निघा सांगा एस पींना त्यांना येऊन सांगा असे असं झालेले कसं काय कारवाई होत नाही बघू आणि त्यांना मुख्यमंत्र्यांना पुन्हा पुन्हा सांगतो ते आरोपी तातडीने डांबा तुम्ही त्यांना एकालाही सोडू नका आणि ज्या ज्या मागण्यात जे त्याच्या सापडतील जे पाठीमाग घालतील कोण आमदार फेमदार मंत्री मंत्री त्याच्यात असत सगळे घाला सुरेश सातत्यानं हा मुद्दा रिटून धरतायत विधिमंडळाचा असो किंवा बाहेर ते पाठपुरावा पाहतात तिथं समाजाचा तिथं राजकारणाचा काय विषय त्याच्यात राजकारणाचा विषय नाही एक लेकरू गेलं त्याचा आवाज उठवण्याचं काम जर कोणी करत असलं त्याच्या मागं महाराष्ट्रातले जनता उभा हो राहणार तो कोणत्या पक्षाचा असू द्या नाही तो कोणाचा असू त्याशी देणं घेणं नाही आणि अठ्ठावीस तारखेला मोर्चा आहे त्याच्यासुद्धा कोणी राजकारण नाही आणायचं कोणीच कारण भैया देशमुखांच्या मुलीनं आव्हान केलं की माझ्या बापाला न्याय देण्यासाठी सगळेजणं अठ्ठावीस तारखेचा मोर्चा सहभागी व्हा तो जनतेच्या वतीनं मोर्चा आहे बीड जिल्ह्यातल्या सगळ्यांनी त्या मोर्चात सहभागी झालं पाहिजे मग त्याचं राजकारण नको बघा कोणाला निमंत्रण दिलं नसलं तरी नका बघू कोणी म्हणू नका मी या पक्षाचा कसा आहे मी सत्ताधाऱ्याचा आहे मी कसा जाऊ एका लिकीनं हाक दिली त्या लेकीच्या हाकेला ओ देऊ अठ्ठावीस तारखेला सगळ्यांनी सहभागी व्हा कुटुंबाला जर न्याय मिळाला नाही जर मोर्चा निघाला तर मराठा समाजाला तुम्ही काय करणार हे बघा आता मुख्यमंत्री या मागण्यावरती काय करतात मी तर आज उद्या किंवा आजच गाडीत बसलो कीच बोलणार आहे सरकार ते बोलतो का नाही ते मीडियाला सांगणार आहे हा पण मी हे आत्ताचं कथन सगळं अगोदर सरकारशी करणार मला आधी त्यांच्याशी बोलून द्या मग आपला दणका पुढं असतो घटनेवर बोलणार मुख्यमंत्री मग का नाही बोलणार आणि मग कोणाशी बोलायचं तामिळनाडूचे मुख्यमंत्रीशी बोलू आणि मग हे काय आलंय दिद हे कसे आलंय हे काय का नुसते खुर्च्यावर बसायचे दोन इमानाने हेलिकॉप्टरने हिंडायला हे प्रश्न गरिबाच्या सोडावच लागणार आहेत आणि त्यांना रोज जर जनतेचा अंगावर घ्यायचा नसला मग त्यात शेतकरी असल दलित गोरगरीब दलित बांधव असेल त्याच्यात मुस्लिम असेल तर वारकरी संप्रदाय असेल त्यात हिंदू असो कुणी असो गरीबाच्या मध्ये त्याला मनोजारांगे जाणार नाही सोडलं की घोडे लावणार धन्यवाद बोलतो मी मी सरकारला सांगितलंय पैशाची मागणी केल्यावर वाजिवलाच वाजवलाच मग ज्यांच्या ज्यांच्या तक्रारी असतात त्यांनी अंतर फोन करून सांगा त्याला लगेच कार्यक्रम लावायला लावतो त्याला सुट्टी नाही पण सरकारला मी सांगितलंय प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी पी न्यूज परभणी